गणपतीच्या मूर्त्या तिथे. आणि तुम्ही बघू शकता घोंगडी, जी आपण घोंगडी घरात वापरतो अंगावरती घेण्यासाठी, त्याच्यावरती लोकांनी बघा काय बनवलं आपलं छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल दोन हजार तेवीस. आता आम्ही लोक एंट्री मारतो आतमध्ये. तर आतमध्ये तुम्हाला जे भेटेल ते दाखवतो. कलाश्री तेच करून हा इथे आता ते बघा एंट्रन्सला ना इकडे समोर आपली पृथ्वी बनवली आहे लोकांनी, गोल अशी ठेवली आहे. इथे बघा पृथ्वी बनवली अशी. तुम्ही बघू शकता घोंगडी, जी आपण घोंगडी घरात वापरतो अंगावरती घेण्यासाठी, त्याच्यावरती लोकांनी बघा काय बनवलं आपलं Chhatrapati Shivaji Maharaj park art festival दोन हजार तेवीस. तुम्हाला दाखवतो बघा त्याच्यावरती कलाकृती बघा काय केले लोकांनी. ही घोंगडी, आपली घोंगडी होती, लोकांनी शिलाई काम करून बघा असे design वगैरे आपला महाराजांची प्रतिमा बनवली याच्यावरती.
Hello, hello, check, check, mic check, yes, mic check. Hello, hello, check, mic check, one two three four, mic check.
एक बैल बनवलाय आणि एक माणूस बघा पुढून धक्का मारतोय, एक माणूस रस्सीने खेचतोय आणि एक माणूस तिकडे बघा पाठी शेपटी खेचतोय. आणि हा बैल बघा नोटांनी बनवलाय. त्याचा थीम म्हणजे असं आहे की महागाई, महागाईबद्दल याच्यावरती दाखवलाय. इकडे बघा ह्याच्याबद्दल लिहिलेलं इकडे, तुम्ही व्हिडिओ थांबून बघू शकता.
बघा या भावाने आपला स्केच केला. भाई आपका नाम क्या है?
रितेश गुप्ता. रितेश गुप्ता.
रितेश गुप्ता आहे. आणि याचा मी तुम्हाला इन्स्टा I D टाकतो आपल्या ब्लॉगवरती, डिस्क्रिप्शनवरती, स्क्रीनवरती दिसेल, तर तुम्ही त्याला फॉलो करा आणि तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा. एकदम भारी भारी रील काढतो आपण. आणि याला जर तुम्हाला काढायचा याचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे त्याच्यावरती त्यांनी सांगितलं आहे. इकडे बघा पब्लिक उभी इथे. मी स्वतः इकडे दोन अडीच तास लाईनीत उभा होतो तेव्हा जाऊन माझा स्केच निघाला होता हा. तिकडे उज्ज्वला उभी आहे. तर सगळं स्टॉल फिरवा इकडे. इकडचे काय काय स्टॉल आहे ते आता तुम्हाला मी दाखवतो. आता स्केच तर काढून झाली आपली आणि आता आपण जाऊया स्टॉल फिरायला. लाईन बघा किती लागली आहे. आता आपण बघा इकडे आलोय. हा स्टॉल नंबर एक आहे. तर हा स्टॉल नंबर एक पासून सुरुवात करतो आता आपण फिरायला. आपलं स्केच करून झालेलं आहे. इथे बघा कपड्यांचा शॉप आहे. तर वर्क लेडीज लोकांचा ज्वेलरी वर्क, लेडीज बॅग. तुम्हाला असं काय चांगलं वेगळं दा बघितण्यासारखं दिसेल ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. बाकीचा स्टॉल नॉर्मलच आहे तिकडे काय काय. इकडे बघा काहीतरी एक अँटिक दिसतं ते आपल्याला वस्तू. ते चपलांचा स्टॉल आहे. बघा इकडे बघा हे आपले हे टॅग आहेत त्या मराठीमध्ये इंग्लिशमध्ये इकडे लिहिलेलं आहे माऊली आहे, स्वामी समर्थ, आम्ही मुंबईकर, आम्ही दादरकर. इकडे बघा इकडे पण आहे भरपूर. काय प्राइस आहे मित्र याची?
प्राइस रेंज वेगळी आहे. आता हे सगळे मॅग्नेट्स एकशे पंच्याहत्तरला आहे, या श- शंभरला आहेत सगळे.
एकशे पंच्याहत्तरला आहे.
हे सगळे दोनशे पंचवीसला आहेत.
सगळ्या मॅग्नेटवाले आहेत ना हे सगळं.
हो, हे सगळे हे सगळे लावलेले मॅग्नेट्स आहेत ते हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे रेंज.
आणि हे कसं आहे केस तर?
हे हे चारशे पंच्याहत्तरला आहे.
हो चारशे पंच्याहत्तरला.
यात तीन साईजेस आहेत, प्रत्येकाची वेगवेगळे प्राइजेस आणि डिझाईन्स पण मिळतील.
बघा ही फोटो फ्रेम पण हे पण मस्त वाटतं फोटोचा फ्रेम. ही फ्रेम कशी?
Frame two hundred.
Two hundred rupees frame आहे. Okay thank you. तुझं नाव काय मित्रा?
Aryan.
Aryan. त्या स्टॉल नंबर बघा दहा नंबर स्टॉल आहे. आणि चला, काकींकडे ना साड्यांपासून भरपूर काय काय गोष्टी बनवलेल्या आहेत, जसं चपला, जॅकेट आणि बघा छोटे छोटे आपल्याला ते पण भेटेल. मॅग्नेटिंग आहे का हे? अच्छा, पिन आहे त्या ब्रॉच आहे, बघा ब्रॉच आहे बघा, फेट्याचा ब्रॉच आहे, शिवमुद्रा बघा, मोरपंखचा ब्रॉच बघा, तिथे पर्स वगैरे पण आहेत. परत तिकडे चपला, टोपी, फेटा. तर आम्ही चाललो आहे आर्ट गॅलरीला. हे बघा एवढी मोठी आर्ट गॅलरी लागली इथे. तर इथे भरपूर फोटो आहेत, एवढे फोटो तर मी तुम्हाला दाखवू नाही शकत. पेंटिंग बघा, एकदम असं वाटलं की फोटोच काढलाय करून. बोला ना.
महाराजांचा मावळा म्हणून तुम्ही शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या शंभर घटनांवरचा प्रवास करता. खेळता खेळता तुम्हाला विजयी घरांवर बक्षिसाचे होन मिळतात. तानाजींबरोबर सिंहगड जिंकला तर खेळातलं चलन होन म्हणून पैसे मिळतात. अफजल आला, सुभा लुटला, शाहिस्ते खान आला, अशा घरांवर पैसे द्यावे लागतात. अफजलाचं पोट शाहिस्तेच्या बोटा पलीकडे इतिहास समजून घेण्यासाठी हा बोर्ड गेम बनवलाय. प्रवासात कोणत्या घटना कोणत्या क्रमाने घडल्या, आधी कुठलं संकट आलं, पहिलं संकट होईपर्यंत दुसरं संकट कसं आलं, त्याच्यावर महाराजांनी सामना कसा केला, कोणत्या संकटात कोणता योद्धा जिंकला, हे जे आपल्याला माहित नसतं हे खेळता खेळता या बोर्ड गेम मध्ये कळत जातं. इतिहासात पहिल्यांदाच शिवछत्रपतींसाठी लढलेल्या योद्ध्यांना चेहरे द्यायचा प्रयत्न केला. आपल्याकडे आयर्न मॅन, स्पायडरमॅन भिंतीला लटकतो म्हणून स्पायडरमॅन नाही आवडत कोणाला, तो तसा दाखवला जातो म्हणून आवडतो. मुलांना कळावं या अशा भाषेत आम्ही आपल्या स्वराज्यासाठी लढलेल्या योद्ध्यांना आमच्या कल्पनेत चेहरे दिलेत. पासष्ट वर्षाचे बाजी पासलकर लढता लढता स्वराज्यासाठी पडले होते. कान्होजी जेधेंच्या तीन पिढ्या स्वराज्यासाठी लढल्या. रघुनाथ बल्लाळ आचार्यांनी स्वराज्याची सीमा समुद्रावर पर्यंत नेल्या. गोदाजी जगतापांनी पहिल्या युद्धात मोसे खानाला संपवलं नसतं तर आपण पहिलंच युद्ध हारलो असतो. तानाजीरावांचं माहिती आहे आपल्याला. तानाजीराव रायरेश्वराच्या शपथेपासून महाराजांसोबत होते. या इथून महाराजांसोबत आहेत तानाजी. या सगळ्या प्रवासात काय केलं, पिक्चर किंवा चौथीचा धडा एवढ्यावरतीच आहे. सो तानाजींचं कर्तृत्व काय होतं, अशा सगळ्या अशा बावीस योद्ध्यांची आम्ही इथं चित्र दिलेली आहेत. आणि खेळता खेळता तुम्हाला योद्धे कळतात, त्यांचं कर्तृत्व कळतं. मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेत या पुस्तकात त्याची माहिती दिली आहे. या शंभर घटनांचा कॉन्टेक्स्ट या पुस्तकात दिलाय. ज्या घरावर जाल तेवढी गोष्ट वाचा, तेवढा इतिहास पक्का होऊन जातो. परत तिथं तिन्ही भाषेत दिलेलं आहे. खेळता खेळता शिवछत्रपती कळावेत आणि छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यावर जो जय म्हणतो ना आपण, त्याला थोडासा अर्थ यावा. फक्त मनापासून म्हणतो एवढंच नाही, त्याला लॉजिक कळावं की का जय. भारताचा नकाशा पुढे आणा. उत्तरेच्या राज्यांमध्ये तुम्हाला घोंगड दिसेल, दक्षिणेला कमी कमी होतात. कुठल्या वेदात नाही लिहिलं, आपली सेम संस्कृती आहे. मराठ्यांची भिंत मध्ये होती म्हणून खाली घोंगड नाही आलं. लग्न कानपूरला लग्न रात्री होतात माहितीये? मी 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 माझी मुलगी आहे, तिचं लग्न करायचंय, मी उत्तरेला आहे. परप्रांतीय अराजकतेचं भीती इतकी होती की आनंद दिवस साजराच करायचा नाही. आपण वेळेत करू शकतो लग्न. वर्षानुवर्षे वरचे आक्रमण खाली येऊ शकले नाहीत, ह्याचं कारण शिवछत्रपती आहेत. त्यांचा आपल्या आयुष्यावर प्रचंड मोठा इम्पॅक्ट आहे. जगात माणसाला माहिती असलेल्या ज्ञात संस्कृतीच्या संरक्षणाची जबाबदारी ज्या माणसाने पेलली, त्यांचं फक्त आर्ट फेस्टिवलला नाव देऊन नाही उपयोग होणार. त्यांची माहिती पुढे पोहोचली पाहिजे, त्यांचं कर्तृत्व पुढे कळलं पाहिजे. हा बोर्ड गेम ते पोहोचवायचा प्रयत्न करतो.
शिवराय टी शर्ट पण आहेत आपले शिवाजीच्या महाराजाच्या संदर्भातले. बघा, यामध्ये बहिर्जी आहे, तानाजी, हंबीरराव, बाजीप्रभू. बघा, इथे पण टी शर्ट्स वगैरे भेटतात हे. एक मिनिट,
याच्यामध्ये पण संपले आता सध्या.
मॅग्नेटिक आहे काय?
मग ठीक आहे, रायगड दे दादा.
हे बघा, हे मॅग्नेटवाले एवढे आहेत.
रायगड रायगड पण नाही आहे. रायगड पण नाही.
हे बघ ना, हे वेबसाईट आहे किंवा इन्स्टा आहे, फॉलो कर आणि याच्यावरती पिंग करून ठेव.
टी शर्ट्स वगैरे पण इथे महाराजांच्या आपल्या. बघा, इकडे सॅम्पल लावलेत समोर.
ॲक्च्युली आज लास्ट डे आहे ना.
बघा, इकडे एक सत्तावीस नंबर स्टॉल आहे. त्या स्टॉलवरती पण असे मस्त मराठी लि- अक्षरामध्ये मालवणी भाषेत लिहिलेले आहे. त्यांना धाव रे मला पाव रे. ते काय याच्यामध्ये अर्धा दिसतंय. भरपूर टी शर्ट आहेत अजून. बादेवा महाराजा,
नाही जात रे, हळूहळू जाता मला.
आमचो हापूस सर्वांचा बापूस.
ते आपल्याला मातीचे मटके बनवायला शिकवतात आणि हा आपण आपल्या हाताने बनवायचा आणि परत आपल्यासोबत घरी घेऊन जाऊ शकतो हा मटका. काय कॉस्टिंग आहे काका याची? किती रुपये काका हे बनवायचे? काका ऐकत नाही, काका बिझी आहेत. बघा, हा मुलगा बनवतोय बघा. तिकडे छोटी मुलगी पण बनवते बघा, तिच्या हाताने बनवते बघा छोटी मुलगी पण. बघा इकडे आपण ना पझल्स बनवू शकतो इथे बसून. आता म्हणजे समजा आता मी इथे जाऊन आता मला हा पझल्स बनवायचा असेल, हा पझल बनवू शकतो. तेव्हा या छोट्या पोरीने बनवलंय पूर्ण. इकडे लोक अजून बनवतात हे बघा, इकडे पण लोक बनवतात हे बघा पझल्स. असं कोणी पण येऊन इकडे पझल सॉल्व्ह करू शकतो. बघा हा लोकांनी बनवलाय वाटतं. हा तुम्ही बनवलं का? बघा हा लोकांनी सॉल्व्ह केलेला आहे. इकडे पूर्ण आपली बघा, इकडे पण एक सॉल्व्ह केलेलं आहे. सगळं असं बसून आपण आपले पझल सॉल्व्ह करू शकतो. चला फिरू, आता काय करूया, आता कुठे जाऊया? आता आपण जातो मुंबई फोर्ट फास्टमध्ये. तर बघा किती मस्त बनवलं वरती. बघा इकडे बघा फूड स्टॉल लागलेत आणि इथे बसायला सोय अशी. आता आपण बघूया आपल्याला बसा बघायला काय काय भेटतंय. इकडे बघा पंजाबी हलवाई आहे इथे, बघा, काजू कतरी.
माहित आहे,
इकडे बघा एकदम लाईव्ह तळतात लोक, समोरासमोर आपल्या तळतात मच्छी.
तीनशे रुपये.
कुठली कुठली मच्छी काका याच्यात?
कोळंबी आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, रावस आहे.
सुरमई केवढी मोठी अशी, कितीला ही?
ही तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला एवढा एक पीस हा. इकडे बघा अजून काय काय आपल्याकडे. इकडे बघा हा खेकडा बघा कसा लाल लाल एकदम खेकडा मसाला हा, कोळंबी मसाला हा.
खेकडा मसाला, कोळंबी मसाला,
कोळंब्या पण साईज चांगली आहे बघा कोळंब्याची पण.
चिकन मसाला.
बघा चिकन मसाला वगैरे बघा. आणि हे वडे कोंबडी वडे जे ना, ते कोंबडी वडे ना काकी?
तरी वगैरे बघा असे आले एकदम वरती चिकनला.
चिकन मध्ये बिर्याणी मस्त आहे.
हे पण बघायला भेटतील कंदी पेढे वगैरे आपले.
हे टेस्ट करके
हे कसे कंदी पेढे मित्र?
दीडशे रुपये पाव, दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये पाव. कुठले पण, कुठल्या इकडचे आहेत? कुठले आहे म्हणजे सातारा, पुणा, कुठलं?
मी तुळजापूर जातो, तुळजापूर तुळजापूर.
तुळजापूरचे कंदी पेढे ते म्हणजे. त्यांचा स्टॉल नंबर आहे वीस.
ऐसा कोई हो, ऐसा कोई प्रेम.
इकडे बघा हे वगैरे पण आहेत. इकडे प्रॉन्सचं लोणचं आहे आपलं. इकडे बघा बोंबील चटणी आहे.
ऊंचे ऊंचे पर्वत जब चूमते हैं अंबर को,
इथे पण सुरमईची साईज बघू शकता केवढी मोठी, हाता एवढी माझी सुरमई आहे.
आपण फिश पण करतात, रॉ आणि marinated, Koli style marination.
हे बघा
Home delivery all over Mumbai.
ते होम डिलिव्हरी वगैरे पण भेटते यांचे ऑल महाराष्ट्र.
सागर को प्यार से कसने को, बाहों में बसने मेरा ललचाए आ जाए.
हे रेट आहे बघा यांच्या चटणीचे आणि हे प्रॉन्सचे जे
ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो,
ते असं पॅकेज. हा किती ग्रामचा डब्बा आहे?
Two hundred gram, hundred gram out of stock झालं.
हा to हा टू टू हंड्रेड ग्राम आहे.
टू हंड्रेड आणि टू फिफ्टी आहे.
हा दोनशे ग्राम आहे, अडीचशे ग्राम आहे.
फिफ्टी ग्राम पाटी आहे
चहा पाटी आहे. अच्छा, हा मोठा अडीचशे ग्रामचा आहे.
आणि फाईव्ह हंड्रेड ग्रामचे दोन डबे आहेत.
चहा फाय हंड्रेडचा किंवा असते हा आहे. हा फाय हंड्रेड ग्रामचा आहे. पहिले आम्हाला तर टेस्टला पण दिलाय बोंबील चटणी, बघून सांगा कशी होती बोंबील चटणी खाल्ली. हम्म टेस्ट चांगली आहे. हा, फालुदा आहे आईस्क्रीम. काय प्राइस आहे याची? दोनशे रुपये. कुठला पण दोनशे रुपयाला बघा, मस्त वाटतं एकदम. त्याला सजवलं पण मस्त आहे त्याला. तर स्टॉल नंबर ट्वेंटी फाय बोंबेरी, मस्त वाटतं. इकडे लाईव्ह बनवतात बघा लोक आता. इकडे एक दुकान आहे, इकडे किमा पाव आहे, ब्राउनी आहे, कप केक आहे.
जादू तेरी नजर,
माझ्या ना किमा टेस्टला दिलाय बघा. आता एक उज्ज्वला टेस्ट करते आणि बघा सांगेल
खुशबू तेरा बदन, जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन.
आहे चांगली किमा. त्यांच्याकडे बघा केक वगैरे. आम्ही लोकांना किमा पाव आवडलाय, तर आता आम्ही लोक घेतो इथून किमा खायला. असं पण भूक पण लागलेली भरपूर आता आम्हाला पण.
या ना कर,
इकडे बघा आता आम्हाला देतात ते बघा. आता बघूया आपण क्वांटिटी किती आहे इथे.
या ना कर, तू है
क्वांटिटी पण व्यवस्थित आहे, तुम्हाला आवडेल अशी.
मेरी किरण.
एकशे वीस रुपयाला आपला किमा पाव आहे.
विशाल शिंदे आलेले आहेत आपल्या मूर्तिकार सर्वात मोठे, मुंबईतले फेमस आणि सर्वात उत्कृष्ट मूर्तिकार विशाल शिंदे.
एक गोष्ट माणूसही असू शकतो जेव्हा आपण ज्याच्यावर आपण प्राण न्योछावर करतो, ज्याची काळजी घेतो, किंवा एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू, सो असं काहीही असू शकतं.
ते इथे आपल्याला ना लाईव्ह मूर्ती बनवून दाखवणार आहे आपल्याला इकडे आज.
तर तिकडे सुद्धा जरूर जा आणि कोरा कागद घेऊन त्या नोआ बोटमध्ये सुद्धा.
तर आपण आता त्याचा व्हिडिओ घेऊया पूर्ण, बघूया कसा ते मूर्ती बनवतात.
In the mix. In the mix.
फिर से सीनों पे सब नाचेंगे, लूटेंगे हम खुशियाँ. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
In the mix. In the mix.
गुणगान तुझे ओठावर नारू दे, चरणी तुझ्या हे जीवन.
वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
इकडे बघा नावाचे आपले गणपती बनवतात इकडे, म्हणजे अक्षरामध्ये अक्षरामध्ये इथे गणपती बनवतात बघा. इकडे तुमचं नाव आहे ते सांगायचं, तशामध्ये गणपती बनवतात. काय कॉस्ट आहे मित्र याची? हंड्रेड रुपीज सिंगल नाव, जे शंभर रुपयात तुम्ही गणपती बनवू शकता. तर आता मी पण बनवून घेतो इकडे नाव.
हो, अ, खाली खाली लिहू का?
हा,
रोहित, रोहितचा
हे पहिलं.
पहिला
हो,
नक्की ना?
हा, ज्ञानदा.
गंधर्व आणि यांचं पण
पण घेऊन पण नेणार कोण तिकडं? घ्या पाहिजे तर. आता हे पहिलं का दुसरं?
आमची एवढी येतात नाही. एक, दोन, तीन, चार, सहा. एकत्र का होतं? असं दोन दोन होतील का हो एकत्र? म्हणजे मी सांग, मग आम्हाला नाही, इथे लिहू ज्ञानदा एकत्र करते आणि गंधर्व आणि महिमा एकत्र करते, है ना? हे सेपरेट, हे सेपरेट.
नाही, तो सहाशेच घेणार का?
हे बनवून झालेलं आपलं नाव
सहाशे थोडे.
एकत्र केलं तरी तुम्ही स- हे दोन नाव एकत्र केले.
मस्त बनवलं भावा, एकदम तू चांगला, thank you. हा बघ कसं वाटतं बनवलं,
हा, एकत्र.
चांगलं वाटतं. तुझं नाव कुठे ह्याच्यात?
आमचं झालंय फिरून, आता आम्ही लोक चाललोय घरी. भरपूर आम्ही लोक बारा वाजता आलो आणि आता वाजले सहा. आता आम्ही लोक जातो घरी. चला.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।